अकोल्याच्या सांगळुद येथे वंचित बहुजन युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज रस्ता रोको आंदोलन केले. मूर्तिजापूर ते अकोला मार्गावरील रस्ता आणि पूल बांधणीचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून अपूर्ण अवस्थेत पडून असल्याने नागरिकांचा संताप वाढला होता. दहीगाव ते गुडधी दरम्यान पाईप टाकून काम अर्धवट ठेवले असून रस्त्यावर माती साचल्याने वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावर अनेक अपघात घडले आहेत. विशेषतः सांगळुद गावाजवळील बसस्थानकासमोर पुलालगत झालेल्या खोदाईमुळे गाड्या घसरून पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी लक्ष देत नसल्यानं ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. याचाच निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सांगळुद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनानंतर प्रशासनाने तातडीने रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंतरावर पाईप टाकून तिथे अर्धवट अवस्थेत ते बुजवलेले आहे आणि सांगळूदमध्ये गावालगत समोर 500 मीटरच्या अंतरावर विद्यालय असताना एक मोठा खड्डा या ठिकाणी खणला, तिथे अपघात होण्याची दाट शक्यता होती. अशी बातमी वंचित बहुजन युवा आघाडीकडे कळताच आम्ही रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आणि प्रशासनाच्या मदतीने ताबडतोब त्यांनी रस्ता सुरू करण्याचे आदेश दिले आणि त्या आदेशाचे पालन करून वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आम्ही आज हे आंदोलन इथेच थांबवत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा घ्या काढून घ्या, घ्या काढून.